ही दृश्य तुम्ही पाहताय, ही दृश्य आहेत बुलढाणा जिल्ह्यातील. बुलढाण्याला तुफान पावसाने अक्षरशः झोडपून काढलाय. त्यामुळे येथील ओढे, नाले, नद्या ओसंडून वाहू लागले. या पावसाच्या पाण्यात अनेक गाड्या देखील वाहून गेलेल्या आहेत. आपल्याला दृश्यात गाड्या वाहून जाताना दिसत आहेत. सविस्तर बातमी पाहूया, त्याआधी तुम्ही महा अंदाज यूट्यूब चॅनल पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर बुलढाणा जिल्ह्यासह खामगाव शहर व खामगाव तालुक्यात मागील पस्तीस तासात मुसळधार पाऊस झालाय. खामगाव शहरासह तालुक्यातील नागापूर, गारगाव, घाटपोरी, अत्रंज, रोहणा, आवरा, पिंपरी, गवळी या ठिकाणी अतिवृष्टी सदृश पाऊस झालाय. मुसळधार पावसामुळे खामगाव शहरातील बोर्डे नदी, घाटापुरी नदी, सुटाळा नदी यांसह शहरातील नदी नाले ओव्हरफ्लो झालेले आहेत. तसेच घरांमध्ये पाणी शिरल्याच्या देखील घटना घडलेल्या आहेत. या पावसामुळे अनेक गावांचा संपर्क देखील तुटलेला आहे. बुलढाण्यातील खामगाव तालुक्यात हा पावसाचा हाहाकार पाहायला मिळतोय. बारा पैकी आठ महसूल मंडळात अतिवृष्टीची नोंद झाली आहे. तुमच्या भागात देखील पावसाची काय परिस्थिती आहे ती देखील आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.